कर.
मी माझं बर्थडे गिफ्ट ओपन करत आहे.
मी I P L मध्ये सिलेक्ट झालोय मित्रांनो. माझं ऑप्शन ऑप्शन केलंय माझं आता.
म्हणजे मी एवढा असा भारावून गेलोय सध्या की मला बोलता येत नाही.
Whatever you want.
इथे आहे थोडं कोझी वातावरण. मी काय काय केलंय
ते गिफ्ट पण भारी दिलं आपलं.
तर आम्ही थोडंसं क्रिएटिव्हिटी करत आहोत. Creator mister Vaibhav.
Happy birthday to
आणि मम्मीनं हा करंट बसवून घेतलेला आहे. You are my favourite notification and you are my favourite chat box. आपण किती मोठे झालो, वयाची तीस वर्ष झाली तरी आईसाठी आपण लहानच असतो.
वैभव. खरंच मला असं मनात नव्हतं दोनदा वाटतं मनात नाही.
आणि का माहित बायकांना असं का वाटत असतं?
Hello guys, welcome back to our channel. So आज ईश्वर नाही आहे, सध्या नाही आहे, कारण आज व्लॉग मी चालू केलेला आहे त्याला न सांगता. याचं कारण असं की आज त्याचा बर्थडे आहे बारा वाजता, रात्री बारा वाजता. सो मी असं विचार केला आहे की घरातच सरप्राईज प्लॅन देऊया. बाहेर डिसाईड केलं होतं मी जायचं त्याला घेऊन, पण ते शक्य झालं नाही पावसामुळे. त्यांनी मला म्हटलं की मॅम आउटर डेकोरेशन नाही होगा. सो मी विचार केला कशालाच असू देत, आपण घरातच एक नंबर बर्थडे सेलिब्रेट करू शकतो. सो मी त्याच्यासाठी एक छोटासा मँगो केक बनवणार आहे आणि छोटे छोटे क्रिएटिव्ह थिंग्स असं करणार आहे. तर स्टेशनरीमध्ये केक बनवल्यावर जाऊया. सो आता केक बनवूया, चला. ही आहे मँगोची पेटी आई बाबांनी आणलेली, आणि आपण हा मँगो तर असा हे वाटतंय
हा.
कच्चा आहे ना, पिकला पाहिजे.
हो, कच्चा आहे. पिकलेला आहे एखादा.
हा आहे पिकला, तर आपण करूया.
तर आपण हे दोन रवा असं टाकून घेऊया, पिसायसाठी ठेवूया. तर आपण मैदा वगैरे असं काही यूज नाही करत आहोत, त्याच्यामुळे आपण करत आहोत फक्त रवा. भांड्यामध्ये असं टाकून घेऊ मस्त. आपण थोडं साखर करूया, पिसून घेऊ साखर. आता आपण आंबा असं कट करून घेऊ छान. आंबा पण ठीक आहे, एक आपला होऊन जाते ना. आता आपण घालूया इथे तूप, एक चम्मच, पाच चम्मच टाकून घेऊया असं मस्त. आईने हा कलर दिला आहे तो पण टाकू.
मँगो खायचं होतं ईश्वरला, मँगो मँगो का ज्यूस. सो आपण बना रहे डायरेक्ट मँगो का केक. तर मस्त असं फेकून घेऊया. कारण ना आता काय झालंय, आम्हाला असं आयसिंगवाला केक आता आंबोचं आंब्याचं सीझन संपत आहे, म्हणून आता शेवटचे आंबे पण, आणि आयसिंगच्या केकपेक्षा हे बेटर राहते घरचं केक, त्याच्यामुळे आम्ही बनवायचा विचार केला. अर्धा वाटी आपण आता दूध टाकू.
असं मस्तपैकी असं फेटून घेऊया.
असं आपण आता मस्त वीस मिनिटासाठी याला रेस्ट करायला ठेवू.
आपला हा असा रेस्ट झालेला आहे, बघू शकता बघू शकता तुम्ही. असा मस्त आपण फेटून घेऊया. आपण ओव्हनमध्ये नाही करत आहोत, तर आपण हे ह्यावेळेस कढईमध्ये करत आहोत.
तर आपण इथे केक असं छान केक मोल्डमध्ये टाकून घेऊ.
हे मस्त आता ड्रायफ्रुट्स असं आईने असं कट करून दिलेत. Cutting cutting cutting.
असं आपण मस्त आता झोपून घेतलं आणि आता चाळीस मिनिटं आपण बघू वाट. चला तर भेटू.
हे चांगलं वाटतं मला.
तर आपण इथे आलो स्टेशनरी शॉपमध्ये, काही घ्यायचं आहे सामान थोडंफार.
वाईफ आले चांगलं.
डेकोरेट डेकोरेशनसाठी
हे लाईन आहे का ह्याच्यावर?
मोठं आहे ना हे, मोठं ना पाहिजे, एवढं पाहिजे कलर.
लाईन आहे का त्याच्यात?
हा नाही, लाईन आहे. ईश्वर अजून घरी यायचं आहे, तो मित्रांना भेटायला बाहेर गेलाय. तर आम्ही थोडंसं क्रिएटिव्हिटी करत आहोत. आणि ग्लासवर नको ते ना. आम्ही मला दाखवू कुठे लावणार आहोत तुम्हाला, म्हणजे आम्ही तुम्हाला दाखवू कुठे लावायचं ते, लावल्यावर दाखवू.
ये देखो हमारा जुगाड़ चल रहा है.
क्रिएटिव्ह क्रिएटर मिस्टर वैभव.
हम्म, जमलं होतं है ना, एवढं तर जमलंच ना.
अरे वाजून झालेल त्याच्यावर.
झालं आहे, अजून व्हायचं आहे, कसं व्हायचं काय माहिती. सो गाईज, आता वाजलेत अकरा, रात्रीचे अकरा आणि ईश्वर बसलाय मेडिटेशनला आणि इकडे वैभव आणि मित्र आहे फुगे.
फुगे सोडून दुसरं काहीतरी.
ये देखो जुगाड़, हमारा जुगाड़ कैसा है देखो.
फुगे सोडून पहिल्यांदा दुसरं काहीतरी.
फुगे सोडून दुसरं काम सुरू आहे. असं प्रिंट्स काढले आहेत आणि मला हे पूर्ण भरायचं होतं पण हे पूर्ण भरून झालेलं नाही आहे.
आणि आपल्याला हे नाही ह्यात
सो एवढंच ठेवायचं विचार सुरू आहे आता. मला ईश्वर मेडिटेशनला बसलेत.
केक कसा झालेला आहे.
कॅन्डल्स आज ब्लिंकिटवरनं ऑर्डर केले होते, सो आपण हे लावणार आहोत.
वाज वाज बघ वैभव, सिरियसली कसलं भारी येते. तुला दाखवलं होतं का मी मगाशी?
एक साईडच ठेवू ना हे असं. हं? हे झालं आहे डेकोरेशन आणि तो आता येत आहे मेडिटेशन.
येऊ का?
ये बाबू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Ishwar.
Happy birthday dear, happy birthday.
तिकडे बाळा, बाबू तिकडे
कुठे? वाव, काय काय केले?
उलट उभा.
जा, तिकडे उभं कसं बघतो.
हम्म. ओ. हम्म. तो फोटो आहे. हम्म. वाव.
हम्म.
हम्म, भारी. Thank you दोघांना पण.
Welcome.
मी नाही केलं.
बाई किती खोटं.
You are amazing and I love you. You are amazing too and I love you too. I love our late night talks. Me too. I love your energy.
हम्म.
I love the way you kiss. I love to kiss you.
I love that way you are warm. I love the way you are calm. Hmm.
Answer देत आहे, कळलं? Answer they.
You complete me. I completed because of you.
Hmm.
Yes. With you, even Mondays feel good. Yeah, I feel every day like Sunday with you.
Hmm.
Thank you. Thank you too. My decision, you are my best decision ever. Yes, you are my forever the decision. I love how patient you are. You are my favorite notification and you are my favorite chat box. I am not patient. I am learning to be patient for you.
hmm.
I love you more. I love you more. <laughs> You are my best friend and you are everything for me.
<laughs>
I am so lucky to have you. I am so lucky to have you.
Hmm.
You make me laugh all the time. Yes, I am happy because of you and that's why I am able to make you laugh. You make me so happy. You too. You and me is equal to always, yes, forever. You are my favorite notification and you are my favorite chat box. You are my home and it's you.
Okay.
It is cause to leave me. Best husband ever. Yes, best wife ever.
Hmm.
<laughs> Hmm.
Hmm.
हो, एवढं केलं बाबू.
तुला मँगो, तुला त्या दिवशी म्हणे आईला सांगितलं तू की अं, आंब्याचा रस पाहिजे म्हणून, तर मी मँगोचा केक बनवला.
हम्म.
Thank you.
या तेरा Birthday है.
Thank you. Love you.
Love you too. तुम्हारा बर्थडे तुला.
दादा, ते साईडचे नको भिजूस कॅन्डल.
कुठली
Happy birthday to you, happy birthday dear, happy birthday dear Ishwar, happy birthday to
Birthday to you, happy birthday to you, to you Ishwar, happy birthday you.
Candle पण माझ्यासारखेच आहेत, परत परत चालू आहे.
ते तसंच होतं, मॅजिक कॅन्डल आहेत ना त्या.
ए
आई नाही, पहिलं आईला दे. आई
चटका वगैरे बसला. Thank you. हम्म भारी झालंय केक टेस्टला.
तुम्ही वन एक्स असं कसं काय केलं?
काय माहिती, करण्याचं काम करत. कर,
तीन मी माझं बर्थडे गिफ्ट ओपन करत आहे.
गेस कर.
ह्यात काहीतरी अॅनिमेच असणार आहे नारुटोचं, because
वास घेऊ, वास वास.
त्याचं वाच काय.
वास येतोय वेळ याचा.
दुसरं काय असलं?
नाही नाही, परफ्यूम नसणार आहे, मला माहित आहे. तिला माहित आहे केवढा फेवरेट आहे नारुटो म्हणून.
देखो Naruto fan, Naruto fan, Naruto fan.
काय माहित, काय दुसरं Useful पण असू शकतं
तळ्यात मळ्यात आन्सर नाही पाहिजे, एकच काय तर.
नारुटो नारुटो केक वाया नाही घालवायचा, बायकोनं प्रेमानं बनवलाय ना.
आणि रॅपर पण वाया नाही घालवायचं, नीट ठेवायचं.
ए बाबू, भरवलं नाही ह्याला.
ये इकडे. असं दे रे.
ए घे वैभव, तसं ऐक ना, वैभव तसंही आला नाही व्हिडिओमध्ये.
तुला पण केकचा आनंद भेटलाच पाहिजे. तुला पण केकचा आनंद भेटला पाहिजे. Thank you, thank you, thank you.
हो, क्राफ्ट.
चांगला झालाय.
हम्म हम्म केक भारी झालाय.
मस्त झालाय.
ये Naruto Uzumaki is here.
अजून एक गिफ्ट नाही आलं.
अजून एक गिफ्ट डिलिव्हर नाही झाला यार, काय करते.
येईल येईल.
आणि त्यांनी म्हटलं की आज येणार म्हणून आणि आला नाही.
ये.
You Naruto's fan, second Naruto.
हम्म हम्म हा पहिला Naruto, हा दुसरा.
Our In our house.
Thank you.
Welcome.
या वर्षाची सुरुवात तर जशी पाहिजे तशी झाली. हम्म.
एक पोज दे, आपण फोटो काढू एक थंबनेलला.
नको दादा.
काय? हा, देऊ ना.
नारुटो घेऊन तसा ते सेम ते वाली पोज आहे ना?
हो.
बालीवाली.
हा, याला कशी पोज दिली पाहिजे?
तीच पोज आहे ना, बघू. हा हा You weight.
या.
छोटासा गिफ्ट होता. सेकंड गिफ्ट येईल. थर्ड गिफ्ट मम्मीकडनं, तो तर कधी ना.
एवढे सारे गिफ्ट.
मम्मी म्हणे माझे गिफ्ट टाकू नको.
हा, आवडला मला.
मम्मी लपवते बघ तुला, तिथे खुलाम नाही देऊन राहिली बरं का. आवडलं बाबू?
येस.
ओके.
मी या गाडीला नाही लावल.
बाई, गाडी
खराब होईल.
मग कुठे लावते बाबा?
ते तर ठेवणार मी.
नाही रे, डेस्कचं ठेवायचं मग ते द्या- द्यायला पाहिजे होतं. डेस्कवर ठेवायचं नारुटो होतं. करू आपण.
घाण होईल ना गाडीवर. Thank you.
आपण अजून घेऊ ना बाबू.
लहानपणी केले पप्पा मम्मीने बड्डे. पाचवा बड्डे गोव्याला गेलता, पण त्याच्यानंतर हा सगळ्यात बेस्ट बड्डे आहे माझा.
हा का? हम्म. कोणत्या गर्ल- कोणत्या गर्लफ्रेंड बर्थडे?
हम्म, असा कोणीच केला नव्हता मला. कोण गर्लफ्रेंड बिलफ्रेंड नव्हती मला, कोणीच नाही केला असा बर्थडे माझा.
ओके. सिक्रेट तिथे लिहिलं नाही का मी? ते सिक्रेटवाला नाही लिहिलं वाटतं, ते राहून गेलं, ते लिहायचं होतं.
Thank you, thank you for this.
तू काय देणार आहेस?
तुला केक.
हे फर्स्ट नारुटो जवळ जा, सेकंड नारुटो.
हा फर्स्ट नारुटो.
सेकंड नारुटो.
हा सेकंड.
हा, तू तिथे बोलला होतास की तिथे ठेवू म्हणून. आता दाखवू शकत नाही, तिथे खूप कचरा कचरा झाला, गर्दी गर्दी झाली तिथे. हे आपणच दिसतो वैभव इथे. यू. अजून काय बोलायचं का? बोल, बोला sir. Birthday birthday boy, birthday man. लग्न झालं नाही.
म्हणजे मी एवढा असा भारावून गेलोय सध्या की मला बोलता येत नाही.
ओ एम जी.
एवढा आनंद झाला.
खरं किती फक्त व्हिडिओसाठी.
नाही, खरंच तर.
फोटोज उलटे झाले रे.
असं असा कधी होत नाही.
फोटोज नाही दाखवले आपण, है ना बाबू?
हा लग्नातला आहे, दाखव.
झूम करा.
हे प्रपोज केलं होतं तो.
हा प्रपोज वाला आहे, हा लग्नातला आहे, हा बालीमधला आहे.
तो
हा बालीमधला कुठला आहे माहिती आहे का तुला?
हो.
बाय.
कुठला?
हम्म, उल्लू तुम्हाला ते उल्लू वाटे.
हम्म उल्लू टेम्पल वेगळं आहे, तिथलं नाही आहे ते.
अच्छा.
ते गार्डन मधलं आहे. ते मासे नव्हते का त्या गार्डन मध्ये, तिरुगंगा काहीतरी नाव होतं त्याचं, त्याचा आहे.
हा, माहिती मला, पण ते नाव. हा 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 राईट राईट.
हा स्टेजवर चढतानाच आहे लग्नातलाच. आणि हा हळदीचा आहे फोटो.
अजून खूप सारे फ्रेंड्स केले पण ते.
असं ठेवता लागेल
हम्म.
म्हणे गाडीच्या वैभव साहेब म्हणे गाडीच्या इथे नाही लावायचं. आणि किचन दिलं बरं का, तरी म्हणे गाडीच्याला नाही लावायचं.
मे बी लावल पण मी काय सांगता येत नाही, घाण होईल ना म्हणूनच.
हां, त्याच्या इच्छेवर सगळं. ते फोटोज उलटेच होतात ना, जाऊ दे.
हम्म. त्यांना पण आवडलंय ते लिहिलेलं.
तर मित्रांनो, मंदिरातून मी आलेलो आहे घरी आणि बायको आणि मम्मी इकडं जेवणाची जय्यत तयारी करत आहेत. आणि मम्मीनं हा करंट बसवून घेतलेला आहे. असं काय झालं मम्मी?
गडबडीत झालं, हात ओलं होतं, प्लग पिन करायला जाऊन बटन बंद करायला जाऊन प्लग पिन कडेच आपणच हात माझं ओलं होतं, ते वडलं गेलं असं बोट
हम्म ओल्या हातानं लावायचं नाही ना इलेक्ट्रिकल वस्तूंना हात.
चुकून लागली.
आणि बायको आहे, तिने एवढं ओव्हरथिंक केलेलं आहे ना स्टेटससाठी सकाळपासून.
नाही काय जातं ना
तिने काल रात्रीपासून माझी बायको स्टेटस टाकत आहे बिचारी.
काय पण काय पण म्हणजे तू टाकू दिला नाही म्हणूनच झालं हे सगळं.
हे मी टाकू दिलं नाही नाही रात्री निवांत.
मला म्हणे उद्या सकाळी टाकू दे सकाळी टाकू.
अरे रात्री एवढ्या कष्टाने तुम्ही बघितलं असेल ब्लॉगच्या सुरुवातीला एवढा बर्थडे सेलिब्रेट केला, स्टेटस टाकण्यावर काय आहे अजून? मी तर तेवढ्यातच खुश आहे. गिफ्ट पण भारी दिला आपला नारुटो उझुमाकी, तुम्ही बघितलं असेल. आणि
मग सगळं
किती मोठे झालो, वयाची तीस वर्ष झाली तरी आईसाठी आपण लहानच असतो.
वैभव, खरंच मला असं मनात नव्हतं काय, दोनदा वाटत मनात नाही.
आणि आई मला अजून पण कपडेच घे म्हणत आहे, नवीन मागं लागलेले. सो नाही इलाजानं मला नवीन कपडे घ्यायला जावं लागणार आहे. तर आपण जाऊयात कपडे घ्यायला आणि हे करतील फूड प्रिपरेशन आणि ह्या मॅडम स्टेटस टाकतील I hope कपडे घेऊन येईपर्यंत. मी स्टेटस टाकू नको म्हणत आहे, साधा काहीतरी आपला फोटो टाक म्हणत आहे, तरी पण आता तिला सगळं स्पेशल करायचं आहे. चला let's continue the vlog. Finally काल रात्री बारा पासून आज सकाळी बारा पर्यंत विचार केल्यावर बायकोचा स्टेटस फायनल झालेला आहे आणि तो स्टेटस तुम्ही पण बघा, व्लॉग मध्ये अटॅच करतो मी.
हाच गाऊन सगळ्या लोकमध्ये हाच गाऊन
तर अतिशय सुंदर असा स्टेटस एवढा विचार करून या गडबड बायकोनं बनवलेला आहे.
का बरं
गडबड बायको वेगळा लावून घालत जा, दर शनिवारी हा गाऊन घालती.
नाही, मागच्या इथे आंघोळीच्या आधी होता, मग मागच्या आणि आईचा ड्रेस घातला होता, नाईट ड्रेस.
आता आंघोळ झाल्यावर घातलाय. हम्म
तर मित्रांनो, फायनली मी आणि वैभव जाऊन कपडे घेऊन आलेलो आहे. ते काय कपडे आहेत ते आता तुम्हाला लवकरच कळेल, कारण आता औक्षण करायचंय. तोपर्यंत मम्मीला आणि हिला औक्षणाची तयारी करायला सांगितली होती.
हिला नको म्हणू.
अजून यांची औक्षणाची तयारी नव्हती नाही झाली, कारण थोडंसं काम करत आहेत, जेवणाचं वगैरे चालू आहे. So I can understand.
But मला लागलेली होती जोराची भूक म्हणून मी खाऊन घेतला केळा केळा. तो चला तर मी कपडे चेंज करतो आणि कुठले कपडे आणलेत ते दाखवतो आणि औक्षणाची तयारी सुद्धा करू.
आता बर्थडेसाठी असं ओवाळणी सुरू आहे
वैभवला पण लावायचं मला
मला दोन नाम लावून माझ्या बद्दल.
आईची. तर बघा आपण बघूया. सोन्यासारखं होऊ दे आयुष्य.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं औक्षण झालेलं आहे.
आणि फायनली सकाळपासून आत्ता काहीतरी खायला मिळणार आहे. फक्त केळी खाल्लं होतं आणि सकाळी थोडासा चहा घेतला होता बस. आता बघू, बायकोना आणि मम्मीना जेवायला भरपूर काय काय बनवलेलं आहे, तर जाऊ जेवायला.
पेढे आम्ही आमच्या इथे पेढे देणार ना, केक नाही भेटत आता.
आत्ता काय केलं ऐक ना, केक संध्याकाळी इकडे.
लोक आई बनवणार केक तुझ्यासाठी.
अरे आत्ता काय केलं माझं?
ऑक्शन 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 आयुष्यमान करेल ना.
आयुष्यमान खुराना केलं. काय केलं? इकडे इकडे काय केलं आत्ता माझं?
अ औषधाचं औ मला वैभवने शिकवलं.
हा सांग.
औषधाचं औक्षण औक्ष औक्षण
ऑप्शन का? मी I P L मध्ये सिलेक्ट झालोय मित्रांनो. माझं ऑप्शन ऑप्शन केलंय माझं आता.
ओ ओ
ऑप्शन इकडे, ऑप्शन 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 औ औ अवताचा इकडे.
ओवाळलं मी बोलली बाबा, ओवाळलं ते ठीक आहे बाबा.
हा इकडे बघ कॅमेरामध्ये.
औषधचा औ ना आणि औक्षण ओ औ औक्षण औक्षण.
ओ नाही, औ क्ष न.
तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता एकदम पंचपक्वान्नाची थाली बनलेली आहे. इथं पापड आहेत, हा मस्त मसाले भात केलेला आहे, चपाती तर असतेच आपल्या जेवणात. नंतर इकडं आमरस, बटाट्याची भाजी आणि माझी फेवरेट आमटी. आणि इकडं बायकोने रात्री बनवलेला केक. केक थोडा स्पॉन्जी नाही झाला पण टेस्ट एक नंबर झालेली आहे त्या केकची, मँगो फ्लेवर प्रॉपर. हम्म आणि इकडं मम्मी फिरत आहे.
आई बनवणार आज केक.
किती वेळा केक बनवता बाबा?
Food specialist, food made.
हम्म काय म्हणतेस मम्मी अजून?
काय नाही, औक्षंत हो, फार मोठा हो. तुझ्या सर्व आवडते डिश आज केलेत, मनसोक्त जेव.
मोठा बॉडी वाढवू काय अजून?
हा, आणि बायकोला पण असंच आनंदात ठेव, तू पण आनंदात राहा.
अजून डोला हो का? हम्म डोला हो काय?
डोला नको आहे तसा म्हणजे राहा.
मग मोठा हो म्हटलीस की.
आईचं गिफ्ट मोठा म्हणजे असं आयुष्यात फार मोठा हो. आईचं गिफ्ट कसं वाटलं ते?
हे बघा इकडे क्लॅश ऑफ क्लॅन चालू आहे याचं. आणि मध्ये युट्यूब पण बघतोय साईडला. नाही, युट्यूबवर स्ट्रीमिंग बघतोय क्लॅश ऑफ क्लॅनचं.
घे त्याच्यानं.
आणि आता आम्ही बसतो जेवायला, भेटूया जेवणानंतर.
तर मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता तुमचा भाऊ झालेला आहे रेडी आणि आत्ता कापणार आहोत आपण घरचा केक. रात्री बायकोनं केलेला केक कापला, आता मम्मीच्या हातचा केक तुम्हाला दाखवतो. आणि त्यानंतर आपण जाणार आहोत पबला. हा, अर्थातच आपल्याला काही मद्यप्राशन करायचं नाही, पण याचा अर्थ असा नाही की आपण तिथं जाऊन एन्जॉय करू शकत नाही. खायचं मस्त आणि डान्स वगैरे थोडाफार करायचा. तिकडचं मी जास्त शूट नाही करणार आहे, कारण थोडंसं आम्हाला कॅन्डल लाईट डिनर टाईप करायचं आहे. तरी थोडे थोडे सीन मी तुमच्यासाठी टाकून देईल. मम्मी, पप्पा आणि वैभव आमच्यासोबत येत नाहीत कारण आम्हाला वाईट टाकलंय आणि ते घरीच जेवण्याचा त्यांचा मानस आहे असं सांगत आहे. चला तर मग केक कट करायला जाऊया. आणि बायकोनं घातलेला आहे नवीन ड्रेस.
बनवूच नाही दिलं व्लॉग, नको म्हणलं मी बनवून.
हम्म. तर मित्रांनो, इकडं मम्मीचा केक झालेला आहे तयार आणि त्याचं फायनल डेकोरेशन चालू आहे. एकदम चॉकलेट केक विकत आणल्यासारखा वाटत आहे. आणि हे बघा, जो नवीन ड्रेस सांगितला तो हा नवीन ड्रेस हिने घेतलेला आहे. तर मित्रांनो, मम्मीने केक बनवलेला आहे, एकदम प्रोफेशनली बनवलेला आहे. मस्त बाहेरचा केक वाटतोय, एकदम सुंदर केक बनवलेला आहे.
Finally बायको रेडी झालेली आहे जाण्यासाठी आणि आता आम्ही निघत आहोत. चला तर. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलेलो आहोत जिथं आपल्याला पार्टीसाठी जायचं आहे. ते हे ठिकाण आहे आणि आपल्यासाठी लिफ्ट खाली आलेली आहे. पण ही वाटत आहे मला, अं, ही मोठी लिफ्ट वाटत आहे ऍक्च्युली.
लिपट मग
त्यांना विचार ना एकदा कितव्या फ्लोअरला. तर आपल्याला जायचं आहे फिफ्थ फ्लोअरवर. तिकडे गेल्यावर दाखवतो मी कुठं आलेलो आहे, काय आलेलो आहे, सगळे डिटेल्स.
हम्म बर
आणि इकडं बघा, आमची बायको किती सुंदर दिसत आहे.
हम्म
वाव. आणि का माहित बायकांना असं का वाटत असतं की आपण दुसऱ्या मुलींकडे बघत असतो, आपलं लक्ष पण नसतं आणि त्यांना असं वाटत असतं. आणि तुमच्यासोबत पण असं होत असलं तर मला प्लीज कमेंट करून सांगा आणि हिला पण सांगा की मुलं बघत नसतात बायको सोडून दुसऱ्या मुलीकडे. एवढी सुंदर बायको असल्यावर कुणी कशाला बघेल दुसरीकडे. सो गाईज, आपण आलेलो आहोत ओपन रूफटॉपवर, स्पाइस फॅक्टरी येते आणि इथे आहे थोडं कोझी वातावरण, म्युझिक चालू आहे, मस्त जेवण वगैरे भेटतं. तसं आपल्याला बाकी काही करायचं नाही, फक्त मस्त जेवण करायचंय. जेवणात काय काय घेणार आहे हे जमलं तर दाखवतो. That's it. हीच होती ती जागा जिथं आम्ही आलेलो आहोत. चला तर कंटिन्यू करा पुढे व्लॉगमध्ये.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday. तर मित्रांनो, फायनली जेवण झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. लास्टचं गाणं बघा, मराठी गाणं लावलेलं आहे, मस्तपैकी झिंगाट गाणं लावलेलं आहे.
झिंगाट.
सो मी पुन्हा व्लॉग चालू केला आणि आज आजचा हा बर्थडेचा व्लॉग इथंच एंड करतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.